ओ, तुमची बहीण आली.
काय झालं? किती वेळ झाला? कुठे गेले हे दोघं? मीच जाऊन बघते.
एवढं खुश होऊ नका लगेच, बॅग घेऊन आलीये. मला नाही वाटत आता चार पाच दिवस जाते. तुमची बहीण एका तरी कामाला हात लावते का? सगळी कामं मला एकटीला करायला लागतात. तिला राखी बांध म्हणायचं आणि जा म्हणायचं. तिला राहण्यासाठी फोर्स करू नका.
अगं पण
काही बोलू नका आणि गप्प बाहेर चला आता.
अ- अरे किरण, ये ये की. अरे नको दर.
असू दे, राहू दे.
नको, अरे नको रे.
अगं मग काय पाहिजे तर?
खरं सांगू किरण, मला हे पैसे बिसे काय नको आहेत रे. आता या जगात सगळी नाती पैशासाठी आणि स्वार्थासाठी जोडून आहेत रे. पण प्रत्येक बहिणीला आपला भाऊ सुखात राहावा, त्याचा संसार व्यवस्थित व्हावा एवढंच वाटत असते रे. आणि हे बघ, तुला जर माझ्यासाठी काय करायचं असेल ना तर आपल्या आई पप्पांची काळजी घे, त्यांना जप आणि मला एखादा फोन करत जा आणि विचारत जा की ताई तू कशी आहेस. एवढं जरी केलास ना तरी बास आहे. बरं, मी राहा राहायचं म्हणूनच आले होते रे, पण माझ्या ना सासूबाईंचा फोन आलाय, त्यांची तब्येत बिघडली आहे, त्यामुळे मी राहणार नाहीये, मी निघते. आणि तू काळजी घे आणि गौरीला पण जप. हं, ठेव.